पुढे बातमी आहे, गिरगाव परिसरात सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य करणाऱ्या आम्ही गिरगावकर या संघटनेने अनेक ठिकाणी फलक लावले आहेत. राज्यात निवडणूक होऊन नवीन सरकार स्थापन झाले. आता या सरकारने काही प्रश्नांची उत्तरं द्यावीत अशी मागणीच या फलकांद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान मराठी माणसांची गळचेपी कधी थांबवणार असा सवाल आम्ही गिरगावकरने केलेला आहे आणि या संदर्भात आम्ही गिरगावकर संस्थेचे अध्यक्ष गौरव सागवेकर यांच्याशी या फलकासंदर्भात बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांनी.
आम्ही गिरगावकर संस्थेचे अध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत, सागवेकर सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, हे फलक जे आहे ते जागोजागी लावण्यात आलेले आहेत. नेमका या फलकामागचा उद्देश काय आहे आम्ही गिरगावकर संस्थेचा?
अ, सगळे फलक दक्षिण मुंबईच्या प्रत्येक नाक्यानाक्यावर लावण्यात आलेले आहेत. हे जाणून बुजून लावलेले आहेत, कारण काय माहिती आहे का, आता वेळ निघत चालली आहे. आता जर तुम्ही बघितलं आम्ही मागण्या काय काय केल्या, ही कल्याणची ताजी घटना तुम्ही बघितली, तशीच घटना आमच्या खेतवाडीत देखील आता झाली. नवीन सरकार आले आहे आणि विरोधी पक्ष ह्या दोघांकडे आमच्या मागण्या आहेत. तुम्हाला मराठी माणसांकडे लक्ष द्यायचं नाहीये का? तुम्हाला फक्त त्या मारवाड्यांकडनं फक्त पैसे उकळायचे आहे का? म्हणजे आपलं पार्टी फंड म्हणतो त्याच्यामुळे तुम्ही चिडीचूप घ्यायचे आहे का? म्हटलं आमच्या गिरगाव सारख्या मराठी वस्तीमध्ये हे मारवाडी लोक, हे गुजराती लोक, हे सांगणारे कोण आहेत? संबंध का त्यांचा इकडे? काय विनाकारण आम्हाला त्रास द्यायचा का? फक्त आम्ही मांस खायचा, मच्छी खायची, हे समजवणार हे कोण? आणि जे आजा आम्ही ह्या संदर्भात किंवा हे नॉर्मल पब्लिक पण आहे, सगळे मराठी पब्लिक आहे, हे सगळं जेव्हा नॉर्मल सगळ्या पक्षांच्या जेव्हा कार्यालयात जातं ना, हा हा करतात आणि गप्प बसतात. असं का? ह्याच्यावरती कायदा का नाही होत आहे? येणार कोण, कुठून येऊन मारणार म्हटलं मराठी माणसं, ते पण आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आम्ही एक तर ॲट्रॉसिटीसारखा कायदा करावा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला संबंधित अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही आमच्याच चाळी ज्या डेव्हलप होतात आहेत तिकडे पुन्हा जास्त स्क्वेअर फूट घ्यायला गेलो किंवा मोठं घर घ्यायला गेलो ते आम्हाला सरळ नकार देतात. कोणत्या बेसिसवरती? म्हणजे आमच्या मुंबई, आमच्या मराठीमध्ये अजून एक अजून एक घटना घडली, ती आम्हाला मांडायची राहिली, तुमच्या माध्यमातून मांडतो. ह्या गिरगावचं आणि या मलबारीलचं महावीर नगर करायच्या प्लॅनमध्ये आता ही लोक म्हणजे कितपत चाललंय. घरं आम्हाला देत नाहीये, आम्ही काय खायचंही देत नाही, आमचे ग्राउंड हडपले जातात, आमच्या लोकांना मारले जातात आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे, माननीय श्री राज ठाकरे, ह्या तीनच व्यक्तींवरती आम्हाला विश्वास आहे, ही लोक करू शकतात. बाकी कोणीही या सरकारमधले असो का बाहेरचे असो, कोणत्याही कोणावरती आम्हाला मुळीच विश्वास नाही. लवकरात लवकर हा कायदा करण्यात यावा, अन्यथा जे अनिल परबांनी विधान भवनमध्ये सांगितलं की ह्याच्यामागे कुठेतरी तुम्हाला दंगल घडवून आणायचे का, दंगल झाली नाही, आमच्या हातून काहीतरी घडलं गेलं, ह्या लोकांवरती आम्ही जर गेलो तर जबाबदार सरकार राहील, हे तुम्ही ध्यानात ठेवा.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, न्यूज एटीन लोकमत, गिरगाव.